नमस्कार मित्रांनो, आज आपण आई कुठे काय करते या मालिकातील अरुंधतीच्या खऱ्या आयुष्यातील नवऱ्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत की तिचा नवरा कोण आहे आणि तो काय करतो. हे जाणून घेण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अरुंधतीचं खरं नाव आहे madhurani gokhale prabhulkar. Madhurani Gokhale ही एक मराठी अभिनेत्री, गायिका आणि त्याचसोबत संगीतकार देखील आहे. मधुराणी गोखलेचा जन्म दोन मार्च एकोणीसशे ऐंशी भुसावळ येथे झाला. त्या लहानच्या मोठ्या आणि शिक्षण पुण्यामध्ये झालं. madhurani gokhale यांनी आपल्या अभिनयाची सुरुवात वयाच्या सोळाव्या वर्षी सुरू केली. त्यांनी आजवर अनेक मराठी मालिका आणि नाटकांमध्ये काम केलं आहे आणि त्याचबरोबर त्यांनी चित्रपटात देखील काम केलं आहे, जसं की नवरा माझा नवसाचा, मणी मंगळसूत्र. तर मित्रांनो, तुम्ही अरुंधतीच्या नवऱ्याला पाहिलं का? तर तिच्या नवऱ्याचे नाव आहे pramod prabhulkar. Pramod prabhulkar हे एक दिग्दर्शक आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मधुराणी आणि प्रमोद आणि आई कुठे काय करते ही मालिका आवडते का, हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.